नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ललिता पंचमी हा नवरात्रोत्सव मधला अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. खास करून आईने आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवसापेक्षा आपल्या मुलांना काहीतरी करण्यासाठी महत्त्वाचा दुसरा दिवस अजिबात नाही. बघा, मुलं अगदी लहान असू द्या किंवा मोठे असतील, कॉलेजला जाण्यासारखे असतील तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, प्रत्येक आई वडिलांना असंच वाटत असतं की आपल्या मुलाचं भवितव्य हे खूप चांगलं असावं, त्यांनी अतिशय बुद्धिशाली असावं, त्यांनी त्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती केली पाहिजे, सगळ्या क्षेत्रामध्ये पुढं गेलं पाहिजे, ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. मग त्यासाठी ललिता पंचमी हा अतिशय प्रभावी दिवस आहे. त्या दिवशी आपल्याला अतिशय सोपा आणि खूप प्रभावी उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की ललिता पंचमी जी आहे ती पाचवी माळ जी आहे तर ती सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी आहे. पण ललिता पंचमीचा हा जो उपाय आहे तो तुम्हाला उद्या म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे किंवा तुम्ही दिवसभरात करा. समजा तुम्हाला शुक्रवारी नाहीच जमलं तर तुम्ही शनिवारी सुद्धा दिवसभरामध्ये हा उपाय करू शकता. म्हणजे ललिता पंचमीला आपण जे सरस्वती पूजन वगैरे करतो, सरस्वती पूजनाचा संच सुद्धा घेतला जातो. आता बघा, उद्या आहे पंचवीस तारीख, उद्या ललिता पंचमी आहे. आता ती कशी आहे ते तुम्हाला सांगते. बघा, उद्या सकाळी नऊ वाजता पंचमी तिथी सुरू होते आणि सव्वीस तारखेला दुपारी बारा वाजता पंचमी तिथी संपते. आता आपल्या हिंदू धर्मानुसार उदय तिथी धरली जाते. मग जो काही पंचमीचा कार्यक्रम आहे, ज्या काही सेवा आहेत तर त्या तुम्हाला पंचवीस तारखेला करू शकता आणि सव्वीसला पण करू शकता. बघा, ललिता देवी ही हृदयाची देवता मानली गेलेली आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये सगळ्यात पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी प्रचंड महत्त्वाची आहे. परत एकदा सांगते, ज्यांना उद्या करणं शक्य होत नाही, कारण उद्या नऊ नंतर पंचमी तिथी लागणार आहे आणि दिवसभर असणार आहे, तर परवा बाराला संपणार आहे. मग ती उदय तिथी सुद्धा धरली जाते आणि आपल्याकडे उदय तिथीलाच आपण सगळे सणवार करतो किंवा ज्या काही आपण तिथी पाळतो तर ती उदय तिथीलाच पाळल्या जातात. आजकाल म्हणजे बघा, दहा पैकी नऊ मुलं चंचलच असतात. आपल्या वेळेचा जमाना वेगळा होता, आपण शांत होतो, आपल्या आईवडिलांचा धाक होता, शिक्षकांचा धाक होता, पण आजकाल तसं राहिलेलं नाही. तर त्यामुळे अशा चंचल मुलांसाठी त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती करावी, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जावं, तल्लख बुद्धीसाठी त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आजकाल बघा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे हे इतकं वाढलंय ना, तर त्यासाठी मुलांनी पण तेवढं ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अभ्यास तर करायचाच आहे. फक्त पूजा आहे उपाय करून मुले पुढे जातील असं नाही, त्यांना त्यांचा अभ्यास करायचाच आहे, पण त्याच्या कष्टासोबतच त्यांना नशिबाची साथ मिळवण्यासाठी हा उपाय करायचा आहे.
तर आता उपाय कधी करायचा ते मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा. बघा, ललिता पंचमी व्रत सुद्धा केलं जातं धनप्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी किंवा सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केलं जातं. समजा महिलांना मासिक धर्म असेल तर कोण्या दुसऱ्याकडून करून घेतलं म्हणजे घरातल्या वडिलांनी केलं तरी सुद्धा चालेल. स्त्री पुरुष कोणीही आपल्या मुलांसाठी हे व्रत करू शकतात. ताई मग माझा भाचा आहे, पुतण्या आहे, त्याच्यासाठी केलं तर चालेल का? तर तसं पण चालेल, असं काही नाही. जमल्यास आईने करावं, नाही तर आजीने, मावशीने, काकूने कोणीही केलं तरी सुद्धा चालेल. पण आपल्याला माहिती सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि नवरात्रीमधील ललिता पंचमी हा दिवस जो आहे तो सरस्वती मातेला समर्पित केलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी सरस्वती मातेची पूजा पण करायची आहे. तर सगळ्यात आधी बघा, तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर तो फोटो ठेवा किंवा सरस्वती मातेची रांगोळी असते ती तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. त्याला सरस्वती मातेची रांगोळी म्हणण्यापेक्षा सरस्वती मातेचा तो मंत्र किंवा यंत्र असतं तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर ही रांगोळी तुम्ही एखाद्या कागदावर पेननी काढून तो कागद पाटावर ठेवू शकता किंवा पाटावर रांगोळी काढू शकता. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे आणि मोरपीस घरामध्ये आणा. मुलं जिथे अभ्यास करतात तिथे तर ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला मोरपीस आणायचा आहे, त्याची पूजा करायची आहे आणि मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तो तुम्हाला लावायचा आहे. आता बघा, हा उपाय जो आहे तो प्रत्येक महिन्याच्या तुम्ही पंचमी तिथीला करू शकता. मुलं अगदी लहान असतील म्हणजे बघा एक दोन तीन महिन्यापासूनचे जे मुलं असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्यासाठी असं नाही तर बघा, अगदी लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करा. मुलं मोठी असतील तर त्यांना तुम्ही स्वतः उपाय करू द्या. आता बघा काय करायचं तुम्हाला की दर्भाची काडी घ्यायची आहे, जिथे देवाचं सामान मिळतं तिथे मिळेल किंवा दर्भाची काडी नाहीच मिळाली तर तुळशीची काडी घ्या. बघा, तुळशीचं जे रोप असतं तर त्याची छोटीशी काडी घ्या किंवा त्याहून अधिक चांगलं म्हणजे सोनं. बघा, आता समजा तुमच्याकडे सोन्याची अंगठी तर तुम्ही याचा दांडा जो आहे तो वापरू शकता किंवा चांदीची अंगठी असेल तर चांदीने किंवा नाहीच फारच नाही जमलं तर बोटाने एक बोट स्वच्छ धुवून घ्यायचं. काय करायचं, मुलाच्या जिभेवर तुम्हाला मधामध्ये दर्भाची काडी, तुळशीची काडी किंवा सोनं बुडवून मुलाच्या जिभेवर तुम्हाला एम काढायचा आहे. हा सरस्वती मातेचा एम हा बीजमंत्र आहे. त्यानंतर सरस्वती मंत्र काय आहे, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वत्ये बुधजनने स्वाहा. हा पण मंत्र तुम्हाला अकरा वेळेस एकवीस वेळेस मुलांकडून लिहून घ्यायचा आहे किंवा मग म्हणून घ्यायचा आहे. मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम मधाने काढायचा आहे. अगदी म्हणजे स्पष्ट आला पाहिजे असं नाही. लहान मुलं त्यांना काहीतरी तुम्ही ओठाला जरी हात लावला तरी ते जीभ बाहेर काढतात, पटकन असं स्पष्ट येईलच असं नाही. एम काढायचा आहे. जर मूल मोठे असतील तर त्यांनी स्वतः केलं तरी सुद्धा चालेल. बघा, तुम्हाला अगदी किंचित मधात बोट बुडवायचं आहे आणि मग करायचं आहे. मधाने त्रास वगैरे काही होत नाही.
दिवसभरामध्ये मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही उद्या शुक्रवारी संध्याकाळी करा किंवा शनिवारी करा आणि सरस्वती मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या मुलांना समृद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना खूप मोठं कर आणि त्यांना कधी वाईट वळणावर जाऊ देऊ नको. माझ्या मुलांना सदैव साथ दे, माझ्या लेकरांवर तुझा कृपा आशीर्वाद नेहमी असू दे, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. तर अगदी हा साधा सोपा उपाय जो आहे आणि मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला मोरपीस पण लावायचा आहे. सरस्वती मातेचं जे यंत्र आहे ते पण तुम्हाला लावायचं आहे. या सेवेमुळे काय होतं, मुलं हुशार बनतात, एक पाटी बनतात, म्हणजे एकदा अभ्यास केला की त्यांच्या लक्षात राहतो. काही काही मुलं बघा अगदी पाच ते दहा मिनिटं अभ्यास करतात पण ते व्यवस्थित करतात. मग काही काही मुलं अगदी दोन दोन तास अभ्यास करतात पण ते वेळेवर गोंधळून जातात. तर असं व्हायला नको, तर त्यासाठी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत, उपाय करायचा आहे. आणि बघा बाकीच्या गोष्टींमध्ये पण मुलं हुशार होतात, कारण सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर राहतो. सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद राहिला ना मग माता लक्ष्मी आपोआपच येते. तर असा हा अगदी साधा सोपा छोटा उपाय आहे. या दिवशी सगळ्यांनी, स्त्रियांनी, पुरुषांनी, मुलांना जमेल त्याने श्रीयंत्रावर किंवा ललिता देवीचा फोटो वगैरे असेल किंवा घटी तुमच्या घरी देवी बसलेली असेल, टाकावर अठ्ठेचाळीस दुर्वांची जोडी तुम्हाला व्हायची आहे. यासोबतच बघा ललि ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला ललिता सहस्त्रनाम, ललिता पंचम स्तोत्र वाचायचं आहे. तसेच ललिता देवीचं स्मरण करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम आणि ललिता पंचम स्तोत्र हे तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर सहज मिळून जाईल. ते तुम्हाला संस्कृतमध्ये मिळून जाईल, पण मी हे मराठीमध्ये तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ बनवणार आहे, तो मी लवकरच चॅनलवर अपलोड करेन. तसेच श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करून सुद्धा ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करू शकता. ललिता सहस्त्रनामाचं पठण करावं आणि प्रत्येक कडव्यानंतर नमो नमः नमो नमः या पद्धतीने म्हणून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय सुंदर आणि खूप प्रभावी दिवस आहे. यामुळे तुमच्या मुलाचं कल्याण होईल, कारण हा दिवस माता सरस्वतीचा आहे. विद्यार्थ्यांकडून तुम्हाला सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे. विद्यार्थ्यांकडून तुम्हाला जमेल ती सेवा करायची आहे. लहान मुलं अर्थात त्यांच्याकडून जमणार नाही, त्यावेळेस आईने त्यांना मांडीत घेऊन ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. मुलं मांडीवर बसत नसेल तर मग आपण करू शकतो, म्हणजे आपण आपल्या मुलांसाठी हे करू शकतो. तर बघा सगळ्या पालकांनी एम हा बीजमंत्र मुलाच्या जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने, तुळशीच्या काडीने लिहायचा आहे. हा उपाय अगदी सोपा आहे, फार काही नाही, पण नक्की करा, न विसरता करा. तर बघा या ललिता पंचमीच्या दिवशी हे प्रभावी उपाय ज्यांना शक्य होईल त्यांनी हे नक्की करा. जीवनातील सुख आणि शांतीसाठी ललिता देवीला पीठ अर्पण करून ते अर्पण केलेले पीठ तुम्ही ब्राह्मणाला शिदा म्हणून द्या. शाश्वत समृद्धीसाठी देवी ललिता समोर तुपाचा सहामुखी दिवा जो आहे तो तुम्ही नक्की लावा. शुभ लाभासाठी ओम शिवप्रियाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. जीवनात यश, प्रेम मिळवण्यासाठी देवी ललिताला दही आणि मध अर्पण करा आणि नंतर ते पांढऱ्या गाईला खाऊ घाला.
थोड्या दिवसातच तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तर बघा, ललिता पंचमीला आपल्या मुलांसाठी काय करायचं या उपायाची अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.